मित्रांनो, आज आपण महाराष्ट्राच्या राजकारणातील एका अत्यंत महत्त्वाच्या आणि सध्या चर्चेच्या केंद्रस्थानी असलेल्या घडामोडींवर बोलणार आहोत. ही गोष्ट आहे राष्ट्रवादी काँग्रेस अर्थात शरद पवार गट या पक्षातील अंतर्गत राजकारणाची, नेतृत्वाच्या संघर्षाची आणि बदलत्या समीकरणांची. सध्या राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या संभाव्य राजीनाम्याची चर्चा जोरदार सुरू आहे आणि या चर्चेनं संपूर्ण महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडवून दिली आहे. नेमकं काय घडतंय शरद पवारांच्या राष्ट्रवादीत? नवीन चेहऱ्यांना संधी मिळणार का आणि यामागे काही छुपी राजकीय गणित आहेत का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज आपण सविस्तरपणे शोधणार आहोत. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या राष्ट्रवादी काँग्रेस अर्थात शरद पवार गटमध्ये जोरदार उलथापालथ सुरू आहे. पक्षाचे अध्यक्ष जयंत पाटील यांनी एका वर्षात दुसऱ्यांदा आपल्या पदाचा राजीनामा देण्याची तयारी दर्शवली. पक्षाच्या 26व्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं आयोजित मेळाव्यात बोलताना त्यांनी ही इच्छा व्यक्त केली. त्यांचं म्हणणं आहे की पक्षाचं नेतृत्व करण्याची संधी आता नवीन आणि तरुण चेहऱ्यांना दिली जावी. या विधानामुळे पक्षात चांगलीच चर्चा सुरू झाली. जयंत पाटील हे शरद पवारांच्या अत्यंत विश्वासू आणि जुन्या सहकाऱ्यांपैकी एक मानले जातात. अशा अनुभवी नेत्यानं दुसऱ्यांदा राजीनाम्याची भाषा का केली असा प्रश्न अनेकांना पडलाय. यावर खुद्द शरद पवार यांनी त्यांच्या भाषणातच उत्तर दिलंय. पवार म्हणाले की जयंत पाटील यांनी 10 वर्ष राज्याचे अर्थमंत्री म्हणून काम केलंय. विरोधी पक्ष म्हणूनही त्यांनी प्रामाणिकपणे आपलं कर्तव्य पार पाडलंय. नवीन चेहऱ्यांना संधी देण्याच्या पाटील यांच्या मागणीनुसार प्रमुख सहकाऱ्यांशी चर्चा करून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीनंतर निर्णय घेतला जाईल. प्रत्येक जिल्ह्यात आणि तालुक्यात एक नवीन चेहरा पक्षाचं नेतृत्व करेल याची खात्री आम्हाला करायची आहे. या विधानाचा बारकाईने अभ्यास केला तर एक गोष्ट लक्षात येते. शरद पवार यांनी जयंत पाटलांना त्यांच्या पदावर राहण्याचा आग्रह धरला नाही किंवा त्यांच्या नेतृत्वाचं विशेष कौतुकही केलं नाही. उलट नवीन चेहऱ्यांना संधी देण्याच्या मागणीला त्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला. पवारांच्या या वक्तव्यामुळे राष्ट्रवादीच्या नेत्यांच्या एका गटाला असं वाटू लागलंय की जर जयंत पाटील यांनी खरंच राजीनामा दिला तर ते कदाचित पक्षात राहणार नाहीत. एका राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यानं नाव न सांगण्याच्या अटीवर म्हटलंय की जयंत पाटलांसाठी भाजपचे दरवाजे खुले आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत पाटील यांचं वारंवार केलेलं कौतुक हे याचाच पुरावे आहेत. ते भाजप किंवा ajit pawar यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादीत सामील होऊ शकतात. आता हे खरं आहे की नाही हे काळ सांगेल, पण या चर्चेनं राजकीय वर्तुळात अनेक प्रश्न निर्माण केले. जयंत पाटील हे महाराष्ट्राच्या राजकारणातील एक अनुभवी आणि मुरब्बी नेते आहेत. त्यांचा राजकीय प्रवास मोठा आणि महत्त्वाच्या पदांनी भरलेला आहे.
1990, 1995, 1999, 2004, 2009, 2014 अनेक वेळा ते विधानसभेवर निवडून आलेले ते एक स्थिर आणि विश्वासार्ह आमदार आहेत. अर्थमंत्री म्हणून त्यांनी 1999 ते 2008 या काळात त्यांनी अर्थमंत्री म्हणून काम पाहिले. राज्याच्या आर्थिक धोरणांमध्ये त्यांचा मोठा वाटा होता. 2008 2009 मध्ये त्यांनी राज्याच्या गृहमंत्री पदाची जबाबदारी सांभाळली आहे. 2009 ते 2014 या काळात त्यांनी ग्रामविकास मंत्री म्हणून ग्रामीण भागाच्या विकासात योगदान दिलंय. सध्या ते राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष म्हणून काम पाहत आहे. इतका मोठा आणि महत्त्वाचा अनुभव असलेला नेता अचानक राजीनाम्याची भाषा का करतो हा प्रश्न स्वाभाविकपणे पडतो. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार जयंत पाटील यांनी पद सोडण्याची तयारी दाखवण्यामागे एक प्रमुख कारण म्हणजे त्यांच्या विरुद्ध ईडीकडून दाखल करण्यात आलेले खटले. IL&FS घोटाळ्यातील कथित सहभागाबद्दलच्या प्रकरणासंदर्भात 2023 मध्ये ईडीनं पाटील यांना समन्स बजावलं होतं. त्यानंतर हे प्रकरण फार पुढे सरकलेलं नाही. भाजपमधील सूत्रांनी सांगितल्यानुसार फडणवीस यांच्याशी पाटील यांचे मैत्रीपूर्ण संबंध त्यांच्या फायद्याचे ठरले आहेत. या विधानामुळे अनेक प्रश्नचिन्ह निर्माण होतात. जयंत पाटील भाजपमध्ये प्रवेश करणार का? ईडीच्या कारवाईतून सुटण्यासाठी हा राजीनाम्यामागचा मार्ग आहे का? महाराष्ट्राच्या राजकारणात अशी अनेक उदाहरणं आहेत जिथं ईडीच्या कारवाईचा दबाव आल्यानंतर नेत्यांनी सत्ताधारी पक्षात प्रवेश केलाय. जयंत पाटील यांच्या बाबतीतही तेच घडणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. जयंत पाटील यांच्या राजीनाम्याच्या चर्चेमुळे राष्ट्रवादी गटमध्ये नवीन नेतृत्वाच्या शर्यतीला वेग आलाय. शरद पवारांनीही नवीन चेहऱ्यांना संधी देण्याचे सूतोवाच केल्यामुळे ही शर्यत अधिकच तीव्र झाली आहे. या शर्यतीतील प्रमुख दावेदार कोण आहेत? क्रमांक 1, रोहित पवार, एक नवा अध्याय. रोहित पवार हे शरद पवारांचे नातू आहेत आणि सध्या जयंत पाटील यांच्यासोबत त्यांचे संबंध तणावग्रस्त असल्याचं बोललं जातं. गेल्या वर्षी जूनमध्ये पक्षाच्या स्थापना दिनाच्या कार्यक्रमात पक्षाच्या कामकाजाशी संबंधित मुद्द्यावरून पाटील यांना लक्ष्य करणारे रोहित पवार हे पहिले नेते होते. रोहित पवारांनी सार्वजनिकरित्या असे मुद्दे उपस्थित केल्याबद्दल त्यांना फटकारताना पाटील यांनी नंतर प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा देण्याची इच्छा व्यक्त केली होती. त्यावेळी त्यांनी म्हटलं होतं की ते फक्त विधानसभा निवडणुकीपर्यंत या पदावर राहतील. दरम्यान रोहित पवार यांनी तेव्हा आपला पक्षाचं नेतृत्व करण्याचा कोणता हेतू नसल्याचं सांगितलं होतं आणि त्यानंतर त्यांनी जयंत पाटील यांच्या कामाची प्रशंसाही केली होती. पण आता पुन्हा एकदा जयंत पाटलांनी राजीनाम्याचा प्रस्ताव दिल्यानंतर रोहित पवार हे एक प्रमुख दावेदार म्हणून समोर आले आहेत. तरुण चेहरा, आक्रमक शैली आणि थेट शरद पवारांशी असलेले नाते हे त्यांचे प्लस पॉइंट आहेत. क्रमांक 2, जितेंद्र आव्हाड, आक्रमक आवाज. जितेंद्र आव्हाड हे शरद पवार तसेच त्यांच्या कन्या बारामतीच्या खासदार supriya sule यांच्या निकटवर्तीय मानले जातात. ते सत्ताधारी महायुतीला जोरदारपणे तोंड देणारा एक मजबूत आवाजही म्हणून ओळखले जातात. त्यांच्या आक्रमक शैलीमुळे ते कायम चर्चेत असतात.
अलीकडेच देशमुख यांच्या हत्येवरून माजी मंत्री धनंजय मुंडे आणि त्यांच्या समर्थकांवर केलेल्या हल्ल्यांमुळे मराठा समाजात त्यांनी स्वतःचं स्थान निर्माण केलं असल्याचं बोललं जात आहे. आव्हाड एक अभ्यासू आणि तळमळीचे नेते आहेत, जे पक्षाची बाजू ठामपणे मांडतात. त्यांची आक्रमकता आणि पवारांशी असलेली जवळीक त्यांना प्रदेशाध्यक्षपदाच्या शर्यतीत एक महत्त्वाचे दावेदार बनवते. क्रमांक 3, राजेश टोपे. मराठवाड्यातील अनुभवी चेहरा. राजेश टोपे जालन्याचे रहिवासी असलेले आणि uddhav thackeray यांच्या नेतृत्वाखालील महाविकास आघाडी सरकारमध्ये राज्याचे आरोग्यमंत्री म्हणून कोविडमध्ये त्यांनी केलेलं कामगिरीबद्दल त्यांचं कौतुक झालं होतं. टोपे हे मराठवाड्यातील एक महत्त्वाचे आणि अनुभवी नेते आहेत. त्यांची शांत आणि संयमी कार्यपद्धती ही त्यांची खासियत आहे. आरोग्यमंत्री म्हणून कोविड काळात त्यांनी केलेल्या कामामुळे त्यांची एक चांगली प्रतिमा तयार झाली आहे. मराठवाड्यात पक्षाची पकड मजबूत करण्यासाठी त्यांना संधी दिली जाऊ शकते. क्रमांक 4, शशिकांत शिंदे. सातारा जिल्ह्यातील मजबूत पकड असणारे शशिकांत शिंदे हे देखील पाटील यांच्या जागी येण्यासाठी आणखीन एक जोरदार उमेदवार आहेत. ते सातारा जिल्ह्यातून अनेक वेळा आमदार राहिले आहेत. जरी गेल्या वर्षीच्या loksabha निवडणुकीत सातारा loksabha मतदारसंघातून भाजपच्या उदयनराजे भोसले यांच्याकडून त्यांचा पराभव झाला असला तरी जिल्ह्यावर त्यांची चांगली पकड आहे. ते एक अनुभवी आणि निष्ठावान कार्यकर्ते म्हणून ओळखले जातात. पश्चिम महाराष्ट्रात पक्षाचं स्थान मजबूत ठेवण्यासाठी त्यांना प्रदेशाध्यक्षपद दिलं जाऊ शकतं. 5, डॉक्टर अमोल कोल्हे. खासदार आणि प्रभावी वक्ते. loksabha खासदार अमोल कोल्हे हे देखील या शर्यतीत आहेत. ते एक प्रभावी वक्ते आहेत. तरुण पिढीला आकर्षित करण्याची क्षमता त्यांच्यात आहे. कलाकार म्हणून त्यांची असलेली ओळख त्यांना सर्वसामान्यांमध्ये अधिक लोकप्रिय करते. या सगळ्या घडामोडी सुरू असताना शरद पवारांचे जवळचे मानले जाणारे ज्येष्ठ राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अंकुश काकडे यांनी मात्र त्यांनी असा दावा केलाय की तत्काळ नेतृत्वाची कसलीही चिंता नाही. ते म्हणाले, मला वाटते येत्या महानगरपालिका निवडणुकीपर्यंत पाटीलच नेतृत्व करतील. याचा अर्थ असा आहे की जयंत पाटील यांना लगेचच पदावरून दूर केलं जाणार नाही, तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकापर्यंत त्यांनाच नेतृत्वाची जबाबदारी सांभाळावी लागू शकते. हा एक तात्पुरता उपाय आहे की कायमस्वरूपी तोडगा हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. या संपूर्ण चर्चेत supriya sule यांच्या भूमिकेबद्दलही जोरदार चर्चा आहे. सूत्रांनी सांगितली की जर शरद पवारांनी राष्ट्रीय पातळीवर अध्यक्षपदाचा राजीनामा देण्याचा निर्णय घेतला तर supriya sule राष्ट्रीय स्तरावर राष्ट्रवादीचे सूत्र हातात घेण्यासाठी उत्सुक होत्या. तरीही पक्षातील एका गटाला असं वाटतं की त्यांनी पाटील यांचा पदभार स्वीकारून महाराष्ट्राची जबाबदारी घ्यावी. राष्ट्रवादीच्या काही नेत्यांची इच्छा आहे की pawar साहेब आमचे राष्ट्रीय नेते आहेत आणि supriya sule यांनी पक्षासाठी महत्त्वाचं असलेल्या महाराष्ट्राची जबाबदारी स्वीकारली पाहिजे. ते एक सक्षम नेते आहेत ज्यांनी आपली क्षमता वेळोवेळी सिद्ध केली आहे. अलीकडेच त्यांनी परदेशात केंद्र सरकारनं पाठवलेल्या शिष्टमंडळात देशाचं प्रतिनिधित्व देखील केलंय आणि प्रशंसा मिळवली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी देखील त्यांच्यावर विश्वास ठेवलाय. supriya sule यांनी महाराष्ट्राच्या प्रदेशाध्यक्षपदाची जबाबदारी स्वीकारल्यास पक्ष संघटनेत एक नवीन ऊर्जा येऊ शकते आणि पक्षाला एक स्थिर नेतृत्व मिळू शकते. त्यांची राष्ट्रीय पातळीवरील ओळख आणि संसदीय कामकाजातील अनुभव महाराष्ट्रासाठी फायदेशीर ठरू शकतो, अशी अपेक्षा राष्ट्रवादीच्या काही नेत्यांनी व्यक्त केलेली. जयंत पाटील यांच्या राजीनाम्याची चर्चा, ईडीचा दबाव, नवीन चेहऱ्यांची शर्यत आणि supriya sule यांच्या भूमिकेमुळे राष्ट्रवादी काँग्रेस अर्थात शरद पवार गट सध्या एका मोठ्या संक्रमणातून जात आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि त्यानंतर होणाऱ्या विधानसभा निवडणुका लक्षात घेता पक्षाला एका मजबूत आणि स्थिर नेतृत्वाची गरज आहे. शरद पवार हे अत्यंत अनुभवी आणि हुशार राजकारणी आहेत. ते कोणता निर्णय घेतात आणि पक्षाची धुरा कोणाच्या हाती सोपवतात हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. हा निर्णय केवळ पक्षाच्या भविष्यावरच नाही तर महाराष्ट्राच्या राजकारणावरही दूरगामी परिणाम करणारा ठरेल. जयंत पाटील खरंच पक्षातून बाहेर पडणार का? नवीन चेहऱ्यांना संधी देऊन शरद पवार पक्ष संघटनेला तरुण अधिक सक्रिय करणार का? आणि supriya sule महाराष्ट्राच्या राजकारणात अधिक सक्रिय भूमिका बजावणार का? हे सगळे प्रश्न येत्या काही महिन्यात स्पष्ट होतील. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? जयंत पाटील यांनी राजीनामा द्यावा का? नवीन चेहऱ्यांमध्ये प्रदेशाध्यक्ष पदासाठी कोण योग्य आहे? तुम्हाला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी Maharashtra Varta या आमच्या लोकप्रिय यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.